लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पाहायला मिळतं की जीवा हा नंदिनीला बोलत असतो, मला ते गरजू लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. मला तू जे आनंद निवासमधल्या लोकांसाठी करतेस ना, तसं काहीतरी करायचं आहे. मला जमेल ना? त्यावर नंदिनी बोलते, का नाही जमणार, अर्थात जमेल, मी तुमच्यासोबत आहे. आणि पुढे दुसरीकडे पाहायला मिळतं की पार्थ आणि जीवा हॉटेलमध्ये गेलेले असतात. तेव्हा पार्थ हा एक गुलाबाचं फूल उचलून काव्याला देत असतो. तेव्हा काव्या बोलते, लिमिट क्रॉस करतायत देशमुख. तेव्हा पार्थ बोलतो, I know my limits. आता पुढे पाहायला मिळेल की काव्या हा पार्थचा गुलाब स्वीकारेल का आणि नंदिनी आणि जीवामध्ये हेल्पफुल सिस्टीम पाहायला मिळेल का, तो पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.